हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंपे बोलतीये. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण बरीच वाक्य, एकूण तीस वाक्य घेतली आहेत बोर्डवर, इंग्लिश लिहिली आहेत आणि वाक्य आहेत at the airport. At the airport, एअरपोर्टवर कोणी जात असेल प्रवासी म्हणून तर काय काय वाक्य, वेगळे वेगळे प्रश्न, असं सगळं आज मी घेतलं आहे एअरपोर्टवर. अशी वाक्य आपण नेहमीच पाहणार आहोत, जी आपण नेहमीच्या रोजच्या बोलण्यात सहजपणे वापरू शकतो. तर सुरुवात करूया. मराठी अर्थ सांगतेय, डिटेल सगळं सांगतेय, शेवटपर्यंत त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. Let us begin. At the airport, एअरपोर्टवर, विमानतळावर. Now first is, where is she flying to? Where is she flying to? Where म्हणजे कुठे, इज म्हणजे आहे, शी म्हणजे ती, फ्लाइंग टू, फ्लाय म्हणजे उडणे. आता विमानाने ती कुठे जाते असा अर्थ आहे. फ्लाय जेव्हा आपण डायरेक्टली फ्लाइंग टू असं वापरतो क्रियापद, तेव्हा विमानाने कुठे जातोय असा क्लिअर कट अर्थ असतो. म्हणून where is she flying to, ती कुठे जात आहे विमानाने, ती विमानाने कुठे जात आहे. Second one, is there any problem with the flight? Is there any problem with the flight? Is आहे, there any problem कसली समस्या, with the flight, with the flight म्हणजे विमानाची. काही विमानाबरोबर समस्या आहे का, काही प्रॉब्लेम आहे का विमानाचा? Is there any problem with the flight? विमानाचा काही प्रॉब्लेम आहे का? Third one, does she have any luggage to check in? Does she have any luggage to check in? Does she have, आता युजली मी नेहमी सांगते ही शी it has. आता इथे मी हॅव का लिहिलाय? कारण does simple present tense, does वेगळा केल्यावर हॅज न लिहिता आपण क्वेश्चन मध्ये हॅव लिहितो, म्हणून तो हॅव आलाय. Does she have any luggage, luggage म्हणजे सामान, to check in, check in म्हणजे अर्थ माहितीच असेल ऑफकोर्स तुम्हाला, तरीही एकदा सांगते. विमानात जेव्हा आतमध्ये सामान पाठवलं जातं म्हणजे ते आपल्याबरोबर प्रवासी घेऊन जाऊ नाही शकत विमानात, पण ते विमानात असतं वेगळ्या एका सेक्शनमध्ये, तेव्हा ते चेक इन करतो आपण लगेज. मग does she have any luggage to check in, तिला चेक इन करायला काही सामान आहे का, तिच्याकडे सामान आहे का जे तिला चेक इन करायचंय, असा प्रश्न येतो. Number four, what is the flight boarding time? What is the flight boarding time? Flight म्हणजे विमान, बोर्डिंग टाइम म्हणजे जेव्हा विमानात माणसं चढायला लागतात तो ती वेळ. प्रवासी म्हणून जेव्हा विमानात तुम्ही चढता त्याला म्हणतात बोर्डिंग टाइम. मग what is the flight boarding time? विमानाचा बोर्डिंग टाइम काय आहे, विमानात चढायची वेळ कुठची आहे, कोणती आहे?
Next one, what time is the flight scheduled to depart? What time is the flight scheduled to depart? What time कोणती वेळ, is the flight विमानाची, इज म्हणजे आहे, शेड्यूल्ड टू शेड्यूल करणं म्हणजे वेळापत्रकानुसार ते चालतं सगळं त्यांचे व्यवहार ऑफकोर्स. डिपार्ट विमान सुटायची वेळ, डिपार्ट डिपार्चर विमान सुटायची वेळ. आता परत क्वेश्चन पाहूया. What time is the flight scheduled to depart? विमान सुटायची वेळ काय आहे वेळापत्रकानुसार? विमान सुटायची वेळ काय आहे वेळापत्रकानुसार? Next one, what gate will the flight depart from? What gate will the flight depart from? What gate कोणतं गेट, आता गेट नंबर्स असतात त्या त्या याच्यावरून एक एक विमान जातं. मग what gate will the flight, will भविष्यकाळ, डिपार्ट फ्रॉम, डिपार्ट म्हणजे मगाशी आत्ताच सांगितलं जसं सुटेल, फ्रॉम म्हणजे कडून, कुठच्या गेटमधून विमान सुटेल. What gate will the flight depart from? कुठच्या गेटमधून विमान सुटेल. Next one, please show me your boarding pass. Please show me your boarding pass. Boarding pass हे तर माहितीच आहे, आत जाण्यासाठी बोर्डिंग पास घ्यावा लागतो, त्याला बोर्डिंग पासच म्हणतात. मग show me your boarding pass, तुझा बोर्डिंग पास दाखव, तुमचा बोर्डिंग पास दाखवा. Next one, what terminal is your flight departing from? What terminal is your flight departing from? What terminal कुठच्या टर्मिनल पासून, T one T two terminals असतात. Is your flight तुझं किंवा तुमचं विमान, डिपार्टिंग फ्रॉम डिपार्ट होतंय, सुटतंय, कोणत्या टर्मिनल मधून तुमचं विमान सुटत आहे. Next one, boarding will begin in twenty minutes. Boarding will begin in twenty minutes. ही आता अनाउन्समेंट होते युजली एअरपोर्टवर. बोर्डिंग म्हणजे विमानात बसायची, विमानात जायची प्रवाशांची वेळ झालेली आहे अशा अर्थी boarding time. Boarding will begin, begin म्हणजे सुरुवात होईल, विल म्हणजे भविष्यकाळ, इन ट्वेंटी मिनिट्स वीस मिनिटात बोर्डिंग सुरू होईल. म्हणजे प्रवाशांनी आता लाईन करा, क्यू मध्ये उभं राहा आणि आत जायची तयारीत राहा, आता वीस मिनिटात बोर्डिंग सुरू होईल. Next one, where is your final destination? Where is your final destination? प्रवासी एकमेकांशी जर बोलत असले, एकाने दुसऱ्याला विचारलं शेवटी कुठे जायचंय म्हणजे कुठच्या ठिकाणी पोचणार आहात. फायनल शेवटचं, डेस्टिनेशन पोचायचं ठिकाण. Where is your final destination? तुझं शेवटचं पोचायचं ठिकाण कुठचं आहे, कुठे जाणार आहात, थोडक्यात अर्थ. Next one, can you place your carry on under the seat or in the overhead compartment? मोठा क्वेश्चन आहे, परत एकदा वाचते. Can you place your carry on under the seat or in the overhead compartment? Can you place, can म्हणजे शकणे, प्लेस म्हणजे ठेवणं, इथे ठेवू शकशील का, शकाल का, ठेवू शकतोस का.
Your carry on. Carry on विमानाशी रिलेटेड आहे. कॅरी ऑन म्हणजे मगाशी मी म्हटलं तसं चेक इन लगेज जे असतं ते प्रवासी आपल्या बरोबर नाही घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकत. कॅरी ऑन म्हणजे जी बॅग, एक लहान बॅग, हँड बॅग, ती प्रवासी त्यांच्याबरोबर विमानात घेऊन जाऊ शकतात, त्याला आपण कॅरी ऑन म्हणतो. मग can you place your carry on, तुझ्या बरोबरची लहान बॅग, अंडर the seat, सीटच्या खाली, ऑर किंवा इन the overhead compartment, सीटच्या वर सुद्धा ओव्हरहेड कंपार्टमेंट असतं जिथे लगेज बॅग्स ठेवल्या जातात, त्या ओव्हरहेड कंपार्टमेंटमध्ये किंवा सीटच्या खाली तू तुझं कॅरी ऑन, कॅरी ऑन म्हणजे लहान बॅग ठेवू शकतोस का, शकशील का, ठेवाल का? Next one, where is the check in counter किंवा where is the check in desk? Check in counter किंवा चेक इन डेस्क एकच आहे. त्याला आपण काउंटरही म्हणू शकतो, डेस्क सुद्धा म्हणू शकतो. व्हेअर म्हणजे कुठे, इज म्हणजे आहे. Where is the check in counter? Where is the check in desk? जिथे चेक इन केलं जातं तो काउंटर किंवा ते डेस्क कुठे आहे? Next one, I would like to request a wheelchair. I would like to request a wheelchair. आता जेव्हा सिनियर सिटीजन्स किंवा काही प्रॉब्लेम असलेली जेव्हा लोक जातात तेव्हा एअरपोर्ट त्यांना व्हीलचेअर देते, तर त्यासाठी रिक्वेस्ट करावी लागते. ती रिक्वेस्ट म्हणून हा क्वेश्चन आहे. I would question नाही, ऑफकोर्स हे स्टेटमेंट आहे, वाक्य आहे. I would like to request a wheelchair. मला व्हीलचेअरसाठी विनंती करायला आवडेल. असं मराठीत आपण नाही म्हणत आवडेल म्हणून, पण इंग्लिशमध्ये मात्र असं वाक्य सर्रास वापरलं जातं. I would like to request a wheelchair. मला व्हीलचेअरसाठी विनंती करायची आहे असं आपण मराठीत म्हणू शकतो. Next one, do I need a visa to enter the country? Do I need a visa to enter the country? आता सगळ्यांना आपल्याला माहिती आहे पासपोर्ट विजा हा लागतो दुसऱ्या देशात जायला. तसं आता विचारलंय की do I need, need म्हणजे मला गरज आहे का, अ विजा विजाची, टू एंटर the country, कुठची ज्या कुठच्या देशात जायचं असेल तिथे जाण्याची, जाण्यासाठी मला विजाची गरज आहे का? Next one, what is the baggage allowance? What is the baggage allowance? What is the baggage allowance? आता बॅगेज, जसं लगेज तसं बॅगेज, बॅग्स ज्या तुम्ही चेक इन करणार आहात किंवा तुमच्या हातात घेणार आहात कॅरी ऑन म्हणून, त्यातलं दोन्ही मिळून त्यांचं एक ठराविक असं लिमिट असतं की एवढं किलो चालतं. तर तसं कोणी जर विचारलं की किती आहे, किती चालू शकतं, किती अलाउड केलं जाऊ शकतं, पंधरा किलो, वीस किलो, काय त्यांचं असेल पॉलिसीनुसार, तसा क्वेश्चन आहे. What is the baggage allowance? किती बॅग्स, किती वजन बॅगेतून मी घेऊन जाऊ शकतो, असा इनडायरेक्टली अर्थ आहे. Next one, can I bring liquids in my carry on? Can I bring liquids?
In my carry on. Carry on मगाशी म्हटलं तसं एक छोटी बॅग जी आपण आपल्याबरोबर विमानाच्या आत घेऊन जाऊ शकतो. मग त्याच्यातून can I bring, आणू शकतो का? लिक्विड्स, लिक्विड्स काहीही, पाणी म्हणा किंवा अजून काही. Liquids in my carry on, माझ्या कॅरी ऑनच्या बॅगेत मी लिक्विड्स घेऊ शकते का, घेऊ शकतो का, असा question. Next one, can I exchange currency here? Can I exchange currency here? आता करन्सी, दुसऱ्या देशात जायचं असेल तर आपल्याकडे रुपये, डॉलर्स अशी वेगवेगळी करन्सी प्रत्येक देशाची असते, ते माहिती आहे आपल्या सगळ्यांना. तर ती एक्सचेंज करावी लागते. म्हणून मग क्वेश्चन आहे, can I exchange currency here? मी रुपये देऊन डॉलर्स घेऊ शकते का? अशा टाईपमध्ये एक्सचेंज करू शकते का पैसे? Next one, I would like to upgrade my seat. I would like to upgrade my seat. आता इथे I would like to, मला आवडेल अपग्रेड करायला माझी सीट, म्हणजे रिझर्वेशन केलेलं आहे, सीट आपली बुक केलेली आहे, आता ती अपग्रेड करणं म्हणजे आणखीन चांगली घेणं असा जनरली अर्थ असतो. म्हणजे इकॉनॉमी क्लास असतो, बिझनेस क्लास असतो. माझी सीट मी अपग्रेड, आणखीन चांगली वेगळी सीट मी घेऊ शकते का, घेऊ शकतो का, असा तो question. I would like to upgrade my seat. परत क्वेश्चन नाही, सेंटेन्स आहे. मला अपग्रेड करायला, माझी सीट अपग्रेड करायला आवडेल मला. Next one, where is the airport lounge? Where is the airport lounge? Where is the airport lounge? Airport माहितीच आहे, विमानतळ. वेअर म्हणजे कुठे. आता लाउंज, लाउंज परत एक एरिया स्पेसिफिक जिथे आणखीन कम्फर्टेबल असतं बसण्यासाठी म्हणा, अशी व्यवस्था आणखीन कम्फर्टेबल असते, त्याला एअरपोर्ट लाउंज. म्हणून कुठे आहे एअरपोर्ट लाउंज असा तो प्रश्न. Can I change my flight reservation? Can I change my flight reservation? फ्लाईटचं reservation केलेलं आहे. फ्लाईट म्हणजे विमान. विमानाचं एखाद्या रिझर्वेशन केलंय ते मी बदलू शकतो का, बदलू शकते का? Can I change my flight reservation? Reservation मी बदलू शकते का, विमान बदलू शकते का? Next one, where is the security check in area? Where is the security check in area? Check in करताना सिक्युरिटी असते, सगळं चेक केलं जातं. ती एरिया कुठे आहे? Where is the security check in area? Security check in area कुठे आहे? Next, can I have a window seat please? Can I have a window seat please? Window seat म्हणजे खिडकीजवळची सीट विमानातली मला मिळेल का प्लीज, कृपया. Next one, can I see your passport? Can I see your passport? तुझा पासपोर्ट मी बघू का, मी पाहू शकतो का? Can I see your passport? Next one, this is my hand luggage. This is my hand luggage. Carry on तसंच सेम दुसरा शब्द हँड लगेज, जे हातातून घेऊन एक लहान बॅग जी आपण विमानाच्या आत जाऊ शकतो ते हँड लगेज. मग this is my hand luggage, हे माझं हँड लगेज आहे, हातातली बॅग आहे.
Next, where can I get a trolley for my luggage? Where can I get a trolley for my luggage? आता लगेज बरंच असलं तर त्यासाठी ट्रॉली लागते. ती ट्रॉली मला कुठे मिळेल? लगेज म्हणजे सामान. सामानासाठीची trolley where can I get, मला कुठे मिळेल? Next, the flight is delayed. The flight is delayed. Announcement. Flight is delayed, विमान उशीर झा होतोय विमानाला. फ्लाईट म्हणजे विमान, डिलेड म्हणजे उशीर होणं. विमानाला उशीर होत आहे म्हणजे विमानाची वेळ जरा अजून पुढे गेली आहे. Next, please board the plane. Please board the plane. Plane, aeroplane, विमान. प्लीज कृपया, बोर्ड म्हणजे विमानात चढणं. Please board the plane, कृपया विमानात चढा. Next one, wait for the flight in the departure lounge. Wait for the flight in the departure lounge. Wait म्हणजे वाट पाहणं, for the flight, for the plane विमानाची, इन the departure lounge. आता डिपार्चर लाउंज परत एक स्पेसिफिक एरिया, म्हणजे आता विमान उडणार आहे आणि आपण विमान फक्त लँड होण्याची आणि त्यात आपण चढण्याची वाट पाहतोय, तेव्हा जिथे बसायचं असतं त्या एरियाला म्हणतात डिपार्चर लाउंज. म्हणून मग wait for the flight in the departure lounge, departure lounge मध्ये विमानाची वाट पहा. Next one, which gate for flight number dash dash. Which gate for flight number dash dash. आता फ्लाईट नंबर, विमानाचे नंबर्स असतात जे तिकिटावर सुद्धा असतात. मग त्या फ्लाईट नंबर अमुक अमुक, त्याचं गेट कुठे आहे, कुठच्या गेटने येणार आहे, जिथे मी जाऊन बसू शकते, चेक इन करू शकते, सगळं पुढची प्रोसेस करू शकते. मग तेव्हा क्वेश्चन विचारताना which gate for the flight number dash dash. Next one, do I have to pay customs duty on this? Do I have to pay customs duty on this? Do I have to pay, मला भरावी लागेल का? Do I have to pay, मला भरावी लागेल का? कस्टम्स ड्युटी. आता काही काही कंट्रीजमध्ये वेगवेगळ्या जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो तेव्हा कस्टम ड्युटी द्यावी लागते काही काही सामानावर. तर ती कस्टम ड्युटी मला भरावी लागेल का, असा हा क्वेश्चन आहे. Do I have to pay customs duty on this, याच्यावर मला कस्टम्स ड्युटी भरावी लागेल का? असे वेगवेगळे क्वेश्चन्स आज तीस घेतले. बर बरेच असे हे आणि फक्त एअरपोर्टवरचे घेतले. ऍक्च्युअल फ्लाईटमध्ये बसल्यावर आणखीन असं मी करणारच आहे व्हिडिओज, त्यासाठी नक्की व्हिडिओज पाहत राहा. आज एका माझ्या व्ह्युअरने रिक्वेस्ट केलेली होती, त्यानुसार हे आजचे एअरपोर्टवरचे क्वेश्चन, फ्लाईटवरचे क्वेश्चन मी लवकरच क्वेश्चन म्हणा, सेंटेन्सेस म्हणा, युजल फ्रेजेस, वर्ड्स लवकरच एक व्हिडिओ करेन. So keep watching my video. Video like करा, शेअर करा, चॅनल पण सबस्क्राईब करा आणि thank you very much for watching this video today. Bye bye.